जोपर्यंत विखे पाटील परिवार आहे, जोपर्यंत तुमच्यासारखे मतदार आहेत, तोपर्यंत आपल्या दोघांच्या या ऋणानुबंधामध्ये दुसरं कोणीही येऊ शकत नाही.
हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती,
जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे.
रस्ते वीज नि पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. हो रस्ते वीज नि पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके, ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके. सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे.
हे प्रेरक तुम्ही युवा पिढीचे दिशा नवी देणार, नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार, अभय तिला मिळणार. हो प्रेरक तुम्ही युवा पिढीचे दिशा नवी देणार, नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार. कार्य तेज हे लखलखणारे सूर्य समचमके, कार्य तेज हे लखलखणारे सूर्य समचमके. सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधा
अरे सच्चा लोकनेता राधाकृष्ण विखे.
वॉर्ड नंबर तीन माऊलीनगर आणि परिसरातल्या या बैठकीला उपस्थित असलेले व्यासपीठावरील आमचे शिर्डीचे सर्व प्रतिष्ठित मान्यवर, ज्यांनी या बैठकीचं आयोजन केलं असे आमचे सहकारी आदरणीय तुषाराबा, त्यांच्याबरोबर असलेले पप्पू, राजू भाऊ, अशोक भाऊ आणि सर्व परिसरातले या वॉर्डमध्ये असलेले सन्माननीय पदाधिकारी, आलेल्या माता भगिनी, ज्येष्ठ ग्रामस्थ, पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम आपली सगळ्यांची मी माफी मागतो. एकाच दिवशी एकाच वेळेस दोन्हीकडेही कार्यक्रम ठेवण्यात आले. तिकडेही गोंदकर होते आणि इकडेही गोंदकर होते आणि या गोंदकरांच्या दोन्ही कार्यक्रमांना एकाच वेळ असल्या कारणाने थोडंसं मागं पुढे झाल्याबद्दल आपली सगळ्यांची गैरसोय झाली. मला काय फार आपल्याला मांडायचं नाहीये. पस्तीस वर्षामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना आपला आशीर्वाद दिला. ही पहिली वेळ नाही की आपण साहेबांच्या पाठीमागे उभे आहात आणि मला खात्री आहे की शेवटची पण नसणार, कारण की जोपर्यंत विखे पाटील परिवार आहे, जोपर्यंत तुमच्यासारखे मतदार आहेत, तोपर्यंत आपल्या दोघांच्या या ऋणानुबंधामध्ये दुसरं कोणीही येऊ शकत नाही. शिर्डीमध्ये शिर्डीच्या विकासासाठी आपण सदैव सर्वसामान्य माणसाच्या कल्याणासाठी निवडणुकीला दरवर्षी सामोरे जात असताना प्रत्येक वेळेस विकासाचं विजन आपण दिलं. पुस्तकाच्या माध्यमातून आपण प्रत्येक घरामध्ये जी पुस्तिका दिली, या पुस्तिकेच्या माध्यमातून शिर्डीमध्ये पुढच्या पंचवीस वर्षामध्ये आपण काय करणार आहोत, शिर्डीमध्ये रोजगार निर्मितीसाठी आपण काय केलेलं आहे, शिर्डीमध्ये सर्वसामान्य नागरिकांना ज्या सुविधा मिळाल्या पाहिजे होत्या त्यासाठी आपण काय केलेलं आहे आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून शिर्डीमध्ये विजेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, घनकचऱ्याचा प्रश्न असेल, या सगळ्यांवर मात करत मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये जरी मी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की शिर्डी नगरपंचायत पहिली अशी नगरपंचायत आहे जिथं चोवीस तास स्वच्छ प्यायला पाणी मिळतं, कुठेही रस्त्यावर कचरा दिसत नाही असं घनकचरा व्यवस्थापनचं नियोजन आपण केलं आणि कुठल्याही नागरिकाला मूलभूत सुविधेसाठी कोणालाही टक्केवारी द्यावा लागत नाही असं एक समृद्ध शिर्डीचं निर्माण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केलं. अनेक योजना आल्या, त्या प्रत्येक योजना आपण तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. लाडकी बहीण योजना आली, कागद दिले, तुम्ही भरले, तुमच्या खात्यावर पैसे आले. ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना आली, कोणाला साहित्य, व्हीलचेअर, काठ्या पाहिजे होत्या, कॅम्प घेतला, कागद घेतले, साहित्य वाटून टाकले. आणि अशा असंख्य योजना ज्या या परिसरामधल्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि जे सर्वसामान्य माणसाच्या कल्याणाच्या दृष्टिकोनातून आपण केल्या. मला विश्वास आहे की येणाऱ्या वीस तारखेला जेव्हा आपण मतदान टाकायला जाल, मतदान टाकण्यापूर्वी फार विचारपूर्वक मतदान टाका. हे पुढचे पाच दिवस जो निर्णय तुम्ही घेणार आहात, हे पुढचे पाच दिवस ज्या नावाची निश्चित तुम्ही करणार आहात, तो माणूस तुमच्या पुढच्या पाच वर्षाचा निर्णय घेणार आहे. हे पाच दिवस शांततेत, नम्रपणे घरात बसून परिवाराशी चर्चा करून हा विचार तुम्ही केला पाहिजे की आपण कोणाला मतदान टाकायचं. प्रचार प्रत्येक जण करतो, सभा प्रत्येक जण घेतो, टीव्ही मध्ये प्रत्येक जण भाषण दिसेल, मोबाईल मध्ये प्रत्येक जणाचं भाषण दिसेल, पण स्वतःला पण हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे आणि तुम्हाला तुमचं उत्तर स्वतः मिळेल. हे उत्तर विचारण्यासाठी तुम्हाला कोणाकडे जावं लागणार नाही. हे उत्तर मिळवण्यासाठी तुम्हाला इतर कुठल्या व्यक्तीशी संपर्क करावा लागणार नाही. तुम्ही पुढच्या पाच दिवसामध्ये निश्चय करण्यासाठी की मी माझं मतदान कोणाला टाकेल, हे उत्तर तुम्ही स्वतःला पाच प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला मिळेल. या पुढच्या पाच दिवसामध्ये रोज एक प्रश्न एक, असं पाच दिवसाचे पाच प्रश्न. पहिला प्रश्न, आणि हे स्वतःला विचारायचं की या लोकांपैकी मी कोणाचं बटन दाबलं तर माझ्या मुलाला नोकरी मिळू शकते, मी कोणाचं बटन दाबलं तर माझ्या परिवाराला रोजगार मिळू शकतो. दुसरा प्रश्न की उद्या जर मी संकटात सापडले, उद्या जर माझ्यावर कुठली अडचण आली तर यापैकी मी कोणाचं बटन दाबलं तर मी सुरक्षित राहील. तिसरा प्रश्न की या परिसरामध्ये जर खरंच जातीय तणाव निर्माण झाला, धर्माच्या नावावर तणाव निर्माण झाला, तर यापैकी कोणाचं बटन दाबलं तर मी या शिर्डीमध्ये हे दंगल किंवा हे वाद थांबू शकतात.
चौथा प्रश्न की मी या शिर्डीमध्ये एवढ्या तीस पस्तीस वर्षापासून राहतोय, व्यवसाय करतोय, काम करतोय, यापैकी कोणता असा माणूस आहे ज्यांनी मला कधीच काही त्रास दिला नाही? आणि शेवटचा प्रश्न की पुढच्या पंचवीस वर्षामध्ये जसं एअरपोर्ट आलं, रेल्वे स्टेशन आलं, एम I D C आली, थीम पार्क आलं, पुढचे पंचवीस वर्षे शिर्डीचा विकास खरंच कोणाकडे दिला पाहिजे? हे पाच प्रश्न तुम्ही जेव्हा स्वतःला विचाराल, त्याचं उत्तर ज्याचं नाव तुमच्या पुढे येईल त्याचं जाऊन बटन दाबून टाका. फार जास्त प्रचार आणि भाषणमध्ये आम्ही काय केलं, साहेबांनी काय केलं, सरकारने काय केलं, यापेक्षा या पाच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला स्वतःला मिळतील. आणि ज्या दिवशी तुम्ही या प्रश्नाचे उत्तर घेऊन बटन दाबाल त्या दिवशी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आपोआपच एक लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील, या बाबतीत कुठली शंका नाही. कारण की या पाचही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती आहे. या पाचही प्रश्नाचं जे काही गुपित आहे हे तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की जेव्हा तुम्ही खोलीमध्ये जाल, एक नंबरचा अनुक्रम क्रमांक नंबर नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा आहे. मागच्या वेळेस शिर्डीमध्ये घडलेल्या मतदानापैकी बापू आपल्याला एकूण नव्वद टक्के मतदान साहेबांना पडलं होतं, ते यावेळेस आपल्याला पंच्याण्णव टक्क्यावर न्यायचं, यासाठी आपल्याला काम करायचं. हे दुसरे लोक येतील, भाषण करतील आणि निघून जातील. नाही यांच्याकडून काही झालंय, नाही यांच्याकडून काही होणार आहे. आणि नुसते जनता नाही आबा, पण साईबाबा पण साहेबांच्या पाठीशी आहे की फुल आणि हाराचा निर्णय जो एक वर्षापासून बंद होता, काल तो निकाल बाबांच्या आशीर्वादाने आपल्या बाजूने लागला आणि फुल आणि हार विक्रेती परत सुरू झाली. या ठिकाणी लवकरच ते नियमावली ठरवून सर्वसमावेशक प्रत्येक व्यक्तीला विश्वासात घेऊन, शेतकऱ्याला विश्वासात घेऊन, विक्रेत्याला विश्वासात घेऊन, साई भक्ताला त्रास न होणं ही पण आपली भूमिका असली पाहिजे. आणि म्हणून आचारसंहिता संपल्यानंतर यावर एक मोठी बैठक घेऊन सगळ्या घटकांना बरोबर घेऊन आपण या फुल विक्रेतीची एक नियमावली जो माननीय उच्च न्यायालयाने ठरवून दिली आहे ती ठरवून आपण पुढे जाणार आहोत. पण आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी आहेत, भविष्यामध्येही राहतील. मला विश्वास आहे की परत एकदा या विधानसभेमध्ये अनुक्रम क्रमांक नंबर एक हे पहिलं बटन दाबून, कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही सगळेजण साहेबांना आपला आशीर्वाद द्याल आणि आपल्या आपल्या परिसराचा आणि आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित कराल हा विश्वास व्यक्त करतो. परत एकदा उशीर आल्याबद्दल आपले सगळ्यांची मनापासून माफी मागतो. आपण सगळेजण थांबून राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यावर, सुजयदादांवर, नामदार साहेबांवर प्रेम करणाऱ्या माणसांची मी स्वतःहून माफी मागतो, कारण आज आपण दादांबरोबर काम करत असताना आपल्याला माहिती आहे का त्यांची कसरत कशी होती. सकाळपासून निघतात तर रात्री किती वाजता किती उशीर होतो ते आपल्याला माहिती आहे. त्यामुळं आज आपण त्यांनी आपल्या एवढ्या गर बापून त्यांना खुर्च्या खुर्च्या घ्या रे. एवढ्या गडबडीत ते आलेत आणि तुम्ही पण तेवढी साथ दिली, तर मी फक्त या निमित्ताने एवढंच सांगू शक इच्छितो, आज आपल्याकडं नामदार साहेबांनी ज्या काही सुविधा केल्यात, या मी नगरसेवक असताना पण नामदार साहेबांनी आपल्याला ज्या पद्धतीनं भरपूर प्रेम दिलं आणि त्याच प्रेमापोटी आज आपण कुठलाही विचार न करता वीस तारखेला नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचं एक नंबरला नाव आहे आणि ते एक नंबर नावावर आपण मतदान घडवायचं सगळ्यांनी.
विनंती करतो का आपण सर्वांनी इथं जे बसले त्यांनी असा वर हात करायचा आहे, एक नंबर एक बोट दाखवून वर हात करायचा आहे सर्वांनी, ते बटन दाबायचं आहे. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.